निशाणवर झाला. गाडी क्रमांक चौदा सुटण्यासाठी सज्ज झाला आणि चौदा या मैदानातील सुटला आणि पुन्हा एकदा चौदा मध्ये लढत चालवली. सात गाड्या आणि सात गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय आणि पाठीमागे धुराळा उडतोय. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. तिघांच्यात लढत पाहायला मिळते. आणि आलं सुंदर गाडी पळते. बजरंग सिंह आणि नागूर ड्रायव्हर येवलेवाडीकरांचं निर्विवाद वर्चस्व. मागल्या गाडीवर लक्ष देऊ. गाडी क्रमांक चौदाचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी शौर्य पाटील कलेढोण मॅकडॉल ग्रुप पठारवाडी या गाडीचा एक नंबर आला. उजव्या बैलगाडी मालकाच्या त्यावरती बसणाऱ्या नागूर ड्रायव्हर येवलेवाडीकरांचा.